या घोर कलियुगातही कलंकी विष्णुमय दत्तांचा श्री कलंकी वैजनाथ भगवान यांचा अवतार अलीकडच्या काळातच झाला, परंतु त्यांची कल्पना फारच थोड्या लोकांना झाली, त्यामुळे ते अज्ञातच राहिले. सन एकोणावीसशे सोळा श्रावण शुक्ल प्रतिपदा सोमवार सूर्योदयावेळी श्री कलंकी अवतार ईश्वर वैजनाथ भगवान महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरात भूमंडळावर सगुण साकार झाले. त्यांच्या अवतार काळात त्यांनी आत्मबोधामृत, स्वानंद लहरी, गुरु मार्गदर्शन गीता, परमस्थिती गीता अशा अनेक ग्रंथांची तसेच लाखो अभंग, पदे, दोहरे यांची रचना केली. सन एकोणावीसशे सत्याऐंशी आषाढ शुक्ल दशमीला श्री कलंकी देवांचे महानिर्वाण झाले. त्यानंतर त्यांच्या परमशिष्या श्री संत कलंकिनी बेबीनाथ माया यांनी त्यांचे आध्यात्मिक कार्य पुढे चालू ठेवले आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य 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 योगिनी माताय नमः. ॐ नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य योगिनी माताय नमः. ॐ चैतन्य
बसून घ्या सगळे.
परत तूप घाल, तूप घाल ना, लागेल का? आहे ना, आहे. अरे हळूहळू, सावकाश सावकाश, कानात अडकलं. थोडस.
मूळ मायेचा अवतार फिरुनिया केला पंचांचा उद्धार. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. देवानी धरी माया अवतार, यावे संत शांत करावया आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. करुणिया सर्व सार धरी माया अवतार, सर्व सिद्धांची झाली एकचिया भार. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. करुणिया उपासना मूळ ओंकारिया भावा, करितासे छत्र पावनी भक्तीची देवा. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. कलियुगी माया, अवतार झाला पाय, काय बोलातीत माया. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. अवतार दिगंबरी मूळ सिद्धांची पाया. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. कृपावंत सर्व दृष्टी तारी भक्तीची माया. आरती देवी माया महासती महामाया, आरती देवी माया. श्री सद्गुरु गुरु महाराज जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय.